आता या बाजूचा राऊंड झाला, त्यात एवढे मिळाले बघा. हे आहेत पहिल्या पावसाचे चढणीचे मासे. आणि आता ते दुसऱ्या बाजू ते बघा पुन्हा गेले, पुन्हा बघूया. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या गावाकडे जोरदार पाऊस पडतोय आणि अशा पावसामध्ये मासे पकडण्याची मजा जबरदस्त असते. आणि अशीच मजा घ्यायला आपण आता आलो आहे दारोम येथे. दारोम तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथील फेवरेट स्पॉटला आलोय मी. गेल्या वर्षी आपण या ठिकाणी आलो होतो, म्हणजे 2 वर्षापूर्वी. त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, जवळपास 2 लाख प्लस व्ह्यू आहेत त्याला. आणि 2 वर्षानंतर पुन्हा आता आपण आलोय, बघूया कशा प्रकारे या स्पॉटला मासे मिळतात ते. जरीवरती आलो मी, दारोम तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथील जरीवरती. आणि आता आपण स्पॉटवरती आलोय बघा, मासे चढायला चालू झाले आहेत, उड्या मारतात उड्या. आणि हे बघा मासे आता ना उड्या मारायला आले, हे बघा धबधब्यात बघा, हे बघा मासे, हे बघा कसे मासे टपाटप टपाटप उड्या मारतात. आपण चढणीचे मासे बघतोय आता, आणि थोड्या वेळात या माशांना पकडणार, तिकडे मिळतील ना. आणि हे बघा पाणी आता वाढूक लागला, म्हणजे पावसाचं पाणी हळूहळू येतंय. थोड्या वेळात बघा आता सगळे मंडई वाट बघतायत. अजून थोड्या वेळाने मासे पकडायला चालू होईल इकडे. पाणी आता वरून, मगाशी पाऊस पडला ना जोरदार, त्याचं पाणी आता वरून येते.
मासे उड्या मारायला लागल्या तेव्हा मासे मासे उड्या मारतात धबधब्यामध्ये. आणि आता पाऊस थांबलाय, त्याच्यामुळे थोड्याच वेळात मासे पकडायला चालू करतील. हे बघा पाऊस थांबला, मग अशी जोरदार पाऊस पडत होता. आता पाणी, त्या पावसाचं पाणी जरा कमी झालं ना की लोक सर्वजण हे वाट बघतात. ते बघा तिकडे समोर सुद्धा गाड्या आल्यात. हे सगळेजण आता पटापट पटापट पकडणार. बघा पकडण्याची मजा बघा. स्पॉट बघा वाटतं मस्त धबधबा, सुंदर असा वॉटरफॉल इकडे झरीवरती होता आपण, दारोम तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग येथील झरीवरती. बघा वरती पण ते स्पॉट आहे मस्त. आणि इकडे दरवर्षी मासे मिळतात. तर आता यावर्षी आपण आलो, 2 वर्षापूर्वी आलो होतो, त्यावेळी सुद्धा भरपूर मासे पकडले होते इथे. आणि बघा आता उतरायची तयारी चालू आहे, थोड्यात उतरणार खाली. आणि बघा सगळे दारोमवाले एकत्र झाले इकडे, आक्या बिक्या घेऊन. आता बघा जबरदस्त मजा येते, ही खरी धमाल. आता मासे सगळे येऊन अडकले तिकडे, आपण पण त्यांच्यावर आता खाली उतरणार आणि बघूया कसे मासे पकडतात ते.
एका म्हणतात आक्या, हे आहे आक्या. आता आता हे बघा, हे चला बघा, मजा बघा, मजा बघा, मजा बघा, धमाल बघा. आणि हे बघा मासे बघा, टपाटप उड्या मारतात. आता स्पीड बघा यांचा, फटाफट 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 पकडणार सगळे मासे. आणि बघा टपाटप मासे इकडे उड्या मारतात. हे बघा सगळे चढणारे मासे आता आक्यात, थोड्या आक्या उचलल्यानंतर मजा बघा. तिकडून पण उड्या मारतात तिकडे मासे, पण ते मासे मिळणार नाही तिकडे ना, ते सटकणार, इकडचे मिळणार. हे सगळे या डोपकात येऊन थांबले, म्हणजे या झऱ्याखाली सगळे बघा. चला पहिला आक्या येईल. आता सगळ्या आक्यात ओतताना नंतर एकत्र बघूया आपण. भारी स्पॉट आहे एकदम जबरदस्त. एक आक्या इकडे येईल, म्हणजे आता हे 2 3 4 प्रत्येक आक्यात तुम्ही मासे भेटणार. ते बघा कडक कडक त्यांचा पिवळ्या पिवळ्या रेनकोटवाल्यांचा आक्या बघा प्रॉपर भरलेला. या बघा चांदी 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 गावली, चांदी गावली, चांदी गावली. आपण यांची ही बघा चांदी,
मिळाले मिळाले.
चांदी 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 चांदी. हे बघा हे दुसरा आक्या, ह्याच्यात कमी मिळाले. हा हे त्याच्यात हा अजून एक आहे. आपण सगळे पहिले आके सर्व खाली करणार आणि मग बघूया किती मिळाले ते. हे 2 3 झाले, चौथा आके.
झाले ना चार आखे ना. हे बघा,
काय नाही बाबा,
तरी कमी मिळाले ना, ह्याच्यापेक्षा मिळते.
कायच नाही.
पहिला राऊंड. आता या बाजूचा राऊंड झाला, त्यात एवढे मिळाले बघा. हे आहेत पहिल्या पावसाचे चढणीचे मासे. आणि आता ते दुसऱ्या बाजू ते बघा पुन्हा गेले, पुन्हा बघूया त्या बाजू जाणार, तिकडचे मासे पकडणार होते. म्हणजे मग अशी या बाजूक गेले होते, या बाजूला, आता त्या बाजूला. धमाल आहे ना <laughs> मस्त. ही आहे गावाकडची मजा. हे बघा आता इकडे बघा, फुल एन्जॉय करतात, एन्जॉय. आणि पाणी बघा कसलं आहे जबरदस्त. आता इकडून बघूया कसे पकडतात मासे. आणि इकडे पकडूक पण चालू केले त्यांनी. ते बघा, हे बघा धबधबाचा आवाज बघा कसला कडक आहे. आणि मासे पण बघा, आता मासे मी थोड्या मासे इकडे जास्त मासे होते, तिकडे जास्त, इकडे मासे जास्त आहेत. पाणी बघा कसलं आलंय ते, पाऊस धो धो पडला त्याच्यामुळे धो धो पाणी आले, धो धो पाणी. ते बघा धबधब्याच्या आतमध्ये जाऊन मासे बाहेर काढतायत अडकलेले, धबधब्याच्या खाली सगळे मासे आहेत. ते बघा त्यांचा आक्या भरला तिकडे. कमॉन, पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे ते बघ त्यांच्या आक्यात भेटले मासे. इकडे पण थोडेफार भेटले. अरे वा, इकडे प्रवाह जास्त आहे तरी पण मिळाले, थोडेफार मिळाले. हे बघा, दाखव दाखव आके. हे बघा एवढे मिळाले बघा. ओके चला, मेहनत का पण इकडे पण मिळाले थोडेफार. आता पुन्हा तिकडे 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 टाकणार, पुन्हा तिकडे पुन्हा टाकणार. आता हे बघा थोड्या वेळ वाट बघणार आणि पुन्हा टाकणार. असे राऊंडवर राऊंड, राऊंडवर राऊंड, पाऊस येणार तसं. पाना पण हे बघा.
चावी ना.
या आक्यातले ते पडलो मासो बाहेर, पायाकडे बघ, पायाकडे.
कमरेसोबत पाणी.
तर म्हणजे दुसऱ्या राऊंडचे मासे आहेत. हे पहिल्या राऊंडचे, हे दुसऱ्या राऊंड. हे बघा, हे मोठ आणि हे बघा चांदी, पहिल्या पावसाची चांदी. भारी भारी. असे मोठे मोठे मासे पण आहेत, लहान मोठे आहेत मासे इकडे.
मशीन तळेकर. हा.
तर असे आता राऊंडवर राऊंड राऊंडवर राऊंड मारणार आणि मासे पकडणार. पाऊस पडणार तसे मासे अजून येणार. पहिल्या पावसातले मासे फेवरेट एकदम स्पॉट आहे माशांचं. दारूमची झरी आणि मळिया पण भेटलाय बघा, मळिया मासो. <laughs> असं. चला या वर्षीचे चांदी.
त्याचं एक एकच शॉट घ्या.
आणि इकडे मासे पकडू अत्तर तावडे खास मुंबईवरून. मुंबईला कुठे? अंधेरी.
अंधेरी.
अंधेरीवरून स्पेशल. आणि आता आज रात्री जाणार पुन्हा
आज रात्री परतीचा प्रवास.
परतीचा प्रवास, मासे घेऊन जाणार, ताजे ताजे मासे मुंबईत पोहोचवणार आहे. ठीक आहे, कधी येईलच तू?
माका झाले महिना झाला येऊन.
महिनाभर इकडेच आहे, मग आता जाणार, मासे घेऊन जाणार.
मासे घेऊन म्हणजे होळी गेलो.
होळी गेलो मग आता पुन्हा चतुर्थी घेणार.
आता त्याची पाठवणी करणार आज.
हा, मासे घेऊन पाठवणी करणार. आता सेकंड राऊंड बघूया. आणि सगळे दारूमवाले सालाबाद प्रमाणे मासे पकडतायत. तर अशा प्रकारे या ठिकाणी जोरदार मासे पकडले जात आहेत. पुन्हा पाऊस येईल आणि पुन्हा ही लोक साधारण 1 ते 1.5 तासांनी पुन्हा मासे या ठिकाणी उतरतील आणि पुन्हा एक लॉट माशाचा काढतील.
गेली.
तर अशा प्रकारे या ठिकाणी मस्त पावसाळी वातावरण आहे आणि या पावसाळी वातावरणात मासे पकडण्याचा आनंद वेगळा असतो. आता ही लोक इकडे ना एक एक राऊंड मारणार आणि मासे पकडणार. आणि मला वाटतं आज, उद्या, परवा जोपर्यंत हे चढणीचे मासे असणार तोपर्यंत ती लोक इकडे असणार. भारी ना.
तर अशा प्रकारे जबरदस्त असा इथला माहोल आहे. आणि तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही केलं नसेल तर आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशा सुंदर सुंदर व्हिडिओचा आनंद घ्या. आणि आपण म्हणजे आपल्याला त्यांनी मासे सुद्धा दिले, हे बघा. तर पहिल्या पावसाचे मासे घेऊन चाललो आपण, बघूया कसे लागतात ते टेस्ट. आणि ते खरोखर पहिल्या पावसाच्या माशाची टेस्ट वेगळी असते. तर अशा प्रकारे धमाल आली इकडे. आणि दारोमकरांचं धन्यवाद मासे दिल्याबद्दल. ही लोक आता इकडे असणार रात्रभर. आणि हे बघा अजून येतात. आणि हे बघा एक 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 जण येतात इकडे, एक एक गाडी इकडे आता होणार. संध्याकाळ, आता संध्याकाळचे 5 वाजलेत, म्हणजे रात्रभर लोक जेवढी मासे भेटणार तेवढे थांबणार. हे बघ गाडी वाढायला लागली एक एक. चला तुर्तास धन्यवाद.